नमस्कार, IDBI बँकेमध्ये ज्युनियर असिस्टंट मॅनेजर या पदासाठी भरती सुरू आहे. तर आज आपण ज्युनियर असिस्टंट मॅनेजर JAM या पदासाठीचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पदाचं नाव आहे Junior Assistant Manager JAM Grade अ. एकूण जागा आहेत 676. ओपनसाठी आहेत 271 जागा, SCसाठी आहेत 140, STसाठी आहेत 74, OBCसाठी आहेत 124, EWSसाठी आहेत 67 आणि PWBDसाठी आहेत, VHसाठी आहेत 8, HHसाठी आहेत 7, OHसाठी आहेत 8 आणि MD आणि IDसाठी आहेत 8. नंतर या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशनची तारीख दिलेली आहे. 8 तारखेपासून ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे आणि 20 मे 2025पर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता. एक्झामची डेट या ठिकाणी दिलेली आहे. Tentative date of online test June 8, 2025. पुढे आहे एज, मिनिमम 20 वर्ष आणि मॅक्झिमम 25 वर्ष आहे. नंतर आहे क्वालिफिकेशन. या ठिकाणी bachelor degree with minimum 60%, कोणत्याही शाखेतील पदवी असायला हवी आणि जनरल, EWS आणि OBCसाठी पर्सेंटेजची मर्यादा आहे, 60% असायला हवे. पुढे आहे SC, ST आणि PWD कॅन्डिडेटसाठी पर्सेंटेज आहेत 55. पुढे आहे अप्पर एज लिमिट, SC, STसाठी 5 वर्ष सूट आहे आणि OBCसाठी 3 वर्ष. पुढे आहे पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी, अपंगांसाठी 10 वर्ष सूट आहे. तर या वेबसाईटवरती आल्यानंतर वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. आपण नवीन रजिस्ट्रेशन करणार आहे म्हणून "Click here for new registration" याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर याप्रमाणे समोर पेज दिसेल.
सुरुवातीला या ठिकाणी फर्स्ट नेम आहे ते टाईप करायचं, नंतर परत एकदा कन्फर्ममध्ये फर्स्ट नेम टाकायचं, मिडल नेम टाकायचं, परत एकदा कन्फर्ममध्ये मिडल नेम टाकायचं, नंतर लास्ट नेम टाकायचं, परत एकदा कन्फर्ममध्ये लास्ट नेम टाकायचं, मोबाईल नंबर टाकायचा, नंतर परत एकदा कन्फर्ममध्ये मोबाईल नंबर टाकायचा. त्याच्या खाली आहे अल्टरनेटिव्ह नंबर, दुसरा एखादा अल्टरनेट नंबर तुमच्याकडे असेल तर तो या ठिकाणी टाकू शकता. नंतर ईमेल ID टाकायचा, परत त्याच्या खाली एकदा ईमेल ID टाकायचा आणि बाजूला दिलेला सिक्युरिटी कोड बॉक्समध्ये टाकून सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं. हे सर्व माहिती भरतो आणि नेक्स्ट करतो. या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड आलेला आहे. आपलं रजिस्ट्रेशन या ठिकाणी झालेलं आहे. इथे आपल्याला फोटो आणि सही अपलोड करायची आहे. आपल्याला या ठिकाणी दोन फोटो अपलोड करायचे आहेत, एक स्कॅन केलेला फोटो आणि दुसरा कॅप्चर इमेज. तुमच्याकडे जर PC किंवा लॅपटॉप असेल तर कॅप्चर फोटो यावर क्लिक करून तुम्ही फोटो अपलोड करू शकता. जर ही सुविधा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मोबाईलमधूनसुद्धा फोटो अपलोड करू शकता. तर दिलेला जो QR आहे तो मोबाईलमधून स्कॅन करायचा आणि कॅप्चर इमेज ही अपलोड करायची. फोटो आणि सिग्नेचर दिलेल्या साईजमध्ये करायचा आणि अपलोड करायचा. तर यासंबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो जाऊन बघा आणि त्याप्रमाणे फोटो आणि सिग्नेचरची साईज करून घ्या. आपण फोटो आणि सिग्नेचर अपलोड केलेले आहेत. त्यानंतर "I confirm that this is my valid photo" बॉक्समध्ये क्लिक करायचं आणि "I confirm that this is my valid signature" बॉक्समध्ये क्लिक करायचं आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं. या ठिकाणी बेसिक डिटेल्स आपल्याला भरायचे आहेत. पहिलं आहे कास्ट कॅटेगरी. आपली जी कास्ट कॅटेगरी आहे ती या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची. पुढे आहे, "Are you a person with benchmark disability of 40% and above?" 40 किंवा त्यापेक्षा जास्त अपंगत्व असलेली व्यक्ती आहे काय असेल त्यांनी येस करा. आता आपण नाही आहे म्हणून मी नो करतो आहे. पुढे आहे डिसेबलसाठीच रायटिंग डिफिकल्टी ज्यांना आहे त्यांच्यासाठी आपण येत नाही यामध्ये, म्हणून नो करतो आहे मी. नंतर "Are you a child, family member of those who died in 1984 riots?" No करतो. नंतर धर्म सिलेक्ट करून घ्यायचा. पुढे आहे, "Whether you belong to religious minority?" कमी अल्पसंख्याकमध्ये येता का? तर आपण येत नाही म्हणून नो करतो आहे. पुढे आहे, "Are you an ex serviceman?" नाही आहे म्हणून नो करायचं.
नंतर आहे प्लेस, डिस्ट्रिक्ट ऑफ डोमासाईल, जिल्हा टाकायचा, तुमचा जन्म ज्या जिल्ह्यामध्ये झाला आहे ते. नंतर खाली स्टेट टाकायचं, स्टेट ऑफ डोमासाईल. त्याच्या पुढं नॅशनॅलिटी इंडियन सिलेक्ट करायची. त्याच्या पुढं आहे do you have adverse report regarding characters, म्हणजे तुमच्या चारित्र्याबद्दल प्रतिकूल जर काही तक्रार वगैरे असेल तर या ठिकाणी आपण नो करायचं आहे. पुढं आहे state for which the centre of exam सेंटरचं या ठिकाणी स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आपलं महाराष्ट्र. नंतर त्याच्याखाली आपलं एक्झाम सेंटर येईल. या लिस्टमधून जे जवळचं एक्झाम सेंटर आहे ते आपण सिलेक्ट करायचं. पुढं आहे या ठिकाणी दोन ID proof द्यायचे आहेत. लिस्टमधून एखादा ID select करायचं आणि त्याचे डिटेल्स जे आहेत ते खाली टाईप करायचे. लायसन नंबर मी सिलेक्ट केला आहे, त्याचा नंबर खाली येईल. सेकंड ID आहे पॅन कार्ड, पॅन कार्डचा number, sorry voter ID, voter IDचा number खाली येईल. नंतर आहे जन्मतारीख टाईप करायची, जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं. Do you have twin brother or sister, जुळे भावंड आहात काय, नाही आहे म्हणून नो करायचं. Marital status, married, unmarried, widow, जे काही स्टेटस तुमचं असेल ते सिलेक्ट करा. नंतर वडिलांचं नाव टाईप करायचं, आईचं नाव टाईप करायचं, पूर्ण पत्ता या ठिकाणी टाईप करून घ्यायचा, तालुका, जिल्हा, स्टेट, पिनकोड. नंतर करस्पॉन्डन्स आणि परमनंट ॲड्रेस सेम असेल तर सेम ॲज ॲड्रेस करायचं. नंतर व्हॅलिडेट your डिटेल्सवरती क्लिक करून नेक्स्टवरती क्लिक करायचं. पुढे आहे ग्रॅज्युएशनचे डिटेल्स या ठिकाणी टाकायचे आहेत. नेम ऑफ कॉलेज, युनिव्हर्सिटीचं नाव, डिग्री सिलेक्ट करायची, डेट ऑफ पासिंग, पर्सेंटेज आणि ग्रेड आपला सिलेक्ट करायचा. त्याच्यानंतर या ठिकाणी सेमिस्टर वाईज आपले मार्क्स टाकून घ्यायचे. या ठिकाणी सेमिस्टर वाईज मार्क टाकायचे, first semester, second semester, third, four या ठिकाणी दिलेलं आहे, सेमिस्टर 1 ऑर सेमिस्टर 2. मी सर्व माहिती या ठिकाणी भरून घेतलेली आहे. त्यानंतर do you have proficiency in computers, तर होय म्हणून आपण येस केलं आहे आणि डिटेल त्याचे खाली दिलेले आहेत. पुढं आहे प्रेझेंटली वर्किंग, तर नाही आहे म्हणून नो केलेले आहे. पुढे आहे pre exam training SC, ST, OBC विद्यार्थ्यांसाठी, तर आपण नो करतो या ठिकाणी सुद्धा. नंतर लँग्वेजेस नोन, तुम्हाला ज्या ज्ञात भाषा आहेत त्या या ठिकाणी टाईप करायच्या, रीड राईट स्पीक याच्यावरती क्लिक करायचं. मी मराठी, हिंदी, इंग्लिश टाकून रीड राईट स्पीक या बॉक्समध्ये क्लिक करतो आणि व्हॅलिडेट your details याच्यावरती क्लिक करायचं. मेसेज येईल व्हेरीफाय सक्सेसफुलीचा. नंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. या ठिकाणी जो तुम्ही भरलेला फॉर्म आहे तो समोर दिसेल. पूर्ण माहिती व्यवस्थित चेक करायची, बरोबर आहे का ह्याची खात्री झाल्यानंतरच आपल्याला पुढे जायचं आहे. जर काही एडिट करायचं असेल, करेक्शन करायचं असेल तर इथूनच बॅक करून ते करेक्शन करून घ्यायचं आहे आणि पूर्ण बरोबर आहे याची खात्री झाल्यानंतरच आपण कंप्लीट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. कंप्लीट रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर मेसेज येईल, "Are you sure to continue?" ओकेवरती click करायचं. या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, थंब इम्प्रेशन आणि डिक्लेरेशन. जे डिक्लेरेशन आहे ते तुम्हाला दाखवतो. ते व्हाईट पेपरवरती लिहून स्कॅन करून मग या ठिकाणी अपलोड करायचं आहे. इथे डॉक्युमेंट मी दोन्हीही अपलोड केलेली आहेत. प्रिव्ह्यू करून ते आपण पाहू पण शकतो. नंतर बाजूचा सिक्युरिटी कोड बॉक्समध्ये टाईप करून सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं. मेसेज येईल, तो ओके करायचा. आपली माहिती सर्व बरोबर आहे म्हणून या ठिकाणी ओकेवरती क्लिक करायचं. या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आपल्याला 250 रुपयाचं. SC, ST, PWD कॅन्डिडेटसाठी 250 रुपयाचं पेमेंट आहे आणि अदर कास्टसाठी 1050 रुपयाचं पेमेंट आहे. दिलेला सिक्युरिटी कोड बॉक्समध्ये टाकून सबमिटवरती क्लिक करून घ्यायचं. मेसेज येईल, "Do you want to proceed for payment?" ओकेवरती click करायचं. Credit card, debit card, net banking, wallet, QR किंवा UPI हे पर्याय वापरून तुम्ही पेमेंट या ठिकाणी करू शकता. मी QRवरती क्लिक करतो आणि मेक पेमेंटवरती क्लिक करून घेतो. या ठिकाणी पेमेंट दाखवत आहे 250 रुपयाचं. प्रोसीड विथ पेमेंट याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. या ठिकाणी जो QR आहे तो मोबाईलमधून कुठल्याही UPI ॲपमधून स्कॅन करायचा आणि पेमेंट करून घ्यायचं. पेमेंट झाल्यानंतर पेमेंटची स्लिप आणि फॉर्मची प्रिंट काढून ठेवायची.
तर या फॉर्मची लास्ट डेट आहे 20 मे. जे पात्र आणि इच्छुक उमेदवार असतील त्यांनी लवकरात लवकर जाऊन हा फॉर्म भरून घ्या. दिवस कमी आहेत या फॉर्मसाठी. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.